नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते, पण त्यासोबतच स्टायलिश आणि आधुनिक राहायलाही आवडतं आणि त्यामुळेच आपल्या लुकमध्ये आपण आधुनिक बदल करत असतो आणि आपले व्यक्तिमत्व कसे आहे हे आपल्या कपड्यांवरून बरेचदा पडताळले जाते. आणि साडी नेसणे हे प्रत्येक महिलेला आवडते. अशा प्रकारच्या साड्या नेसल्यावर तुम्ही 50च्या असाल तरीही 30च्या दिसाल. तर अशा कोणत्या साड्यांच्या डिझाईन्स तुम्हाला निवडता येतील ज्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि तुम्ही अधिक तरुण दिसाल व आकर्षक दिसाल, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी काही साड्यांचे प्रकार मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, जरी वर्क साडी. कोणत्याही बॉडी टाईपसाठी जरी वर्क साडी ही बेस्ट ऑप्शन असते. तसेच जरीच्या साडीवर तुम्ही स्टायलिश लुक करून सुंदर लुक क्रिएट करू शकता. ही साडी कोणत्याही कार्यक्रमाप्रसंगी तुम्ही नेसू शकता. तसेच जरी वर्कच्या साडीला स्टायलिश लुक देण्यासाठी अशा प्रकारची Trending कटवर्क लेस बॉर्डरवाली काठपदर साडी ही खूपच छान दिसते. ही Trending साडी तुम्ही निवडा. तसेच जरीच्या साडीवर असे ब्लाऊज डिझाईन्स ट्राय करा व केसांची सिंपल स्टाईल करा, ज्यामुळे तुमचा लुक हा अधिक सुंदर दिसेल. नंबर 2, ज्यांना नेटची साडी घालायला आवडत असेल त्यांनी अशा प्रकारच्या फ्लोरल डिझाईनच्या नेटच्या साड्या निवडा. नेटची साडी नेसल्यावर खूपच छान दिसते, पण एका विशिष्ट वयानुसार नुसत्या नेटची साडी खूपच छान दिसत नाही. मग त्याऐवजी तुम्ही फ्लोरल डिझाईन असणारी नेटची साडी निवडा. तसेच जर तुम्हाला तरुण दिसायचं असेल तर या साड्यांमध्ये डार्क कलर्स निवडा, त्यामुळे फ्लोरल डिझाईनची नेटची साडी तुम्ही खूपच छान दिसेल. तसेच कुंदन दागिने किंवा चोकर सेट घालून तुम्ही हा स्टायलिश लुक क्रिएट करू शकता व हेवी मेकअपसह हा लुक खूपच छान दिसेल. नंबर 3, पश्मिना साडी. ही साडी महागड्या साड्यांपैकी एक आहे. साधारणतः 5 ते 6 हजार किमतीमधली ही साडी असून ही साडी घातल्यानंतर खूपच रॉयल लुक देते. तसेच अशा साडीवर तुम्ही डार्क शेडची लिपस्टिक लावून खूपच सिंपल मेकअप करा व सुंदर दिसाल. अशा प्रकारच्या साडीवर जास्त दागिने घालण्याचीही गरज पडत नाही. पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या. नंबर 4, बनारसी साडी. बनारसी साडी ही प्रत्येकीलाच आवडते आणि या साड्या डार्क कलरमध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतात. या साड्या तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण दिसायला मदत करतात. नंबर 5, ऑर्गेन्झा साडी. अशा प्रकारच्या पेस्टल कलरच्या ऑर्गेन्झा साडी नेसल्यावर तुम्ही वयापेक्षा जास्त तरुण दिसू लागता. या साडीवर डार्क शेडची लिपस्टिक न वापरता तुम्ही light shade, pastel shades try करा, लिपस्टिक लावा. तसेच कमी दागिन्यांसह किंवा फक्त मंगळसूत्र घालूनही तुम्ही अशा प्रकारच्या साड्या स्टाईल करू शकता आणि वयापेक्षा जास्त तरुण दिसू शकता. नंबर 6, सिल्क पैठणी साडी. पैठणी साडी हे तर एव्हरग्रीन साडी आहे, पण पैठणी साडीमध्ये वयापेक्षा जास्त तरुण दिसायचे असेल तर अशा प्रकारच्या सिल्कच्या लेटेस्ट डिझाईनच्या पैठणी साडीज ट्राय करा व महाराष्ट्रीयन दागिन्यांसह त्या स्टाईल करा. खूपच सुंदर दिसाल व वयापेक्षा तरुणही दिसाल. तसेच कोणत्याही पैठणी साडीवर डार्क लिपस्टिकचा शेड वापरा, ज्यामुळे तुमचा लुक हा स्टायलिश व एकदम सोबर दिसेल. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling, bye.